नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत वेळणेश्वरला. तर वेळणेश्वरला तुम्हाला बघायलाच मिळेल शंकर महादेवाचं देऊळ आहे आणि दुसरं म्हणजे सुंदर, अतिसुंदर, अतिसुंदर असा समुद्रकिनारा.
शंकर वाडेश्वर मंदिर, समुद्रकिनारा.
समुद्रकिनारा बघितला तुम्हाला असं बीच कुठे दिसणारच नाही. समुद्र भरपूर खोली जास्त आहे त्याची, वाळू एकदम पांढरी शुभ्र असते.
समोर बघा निसर्गरम्य ठिकाण.
तर तुम्ही थोड्या वेळाने बघूच शकता की कोकणातलं निसर्ग सौंदर्य, हे सौंदर्य आहे वेळणेश्वरला जाताना. ॲक्च्युली वेळणेश्वर गुहागर तालुक्यात एक टुमदार छोटंसं निसर्ग संपन्न गाव आहे. गावाची लोकसंख्या कमी जास्त नाही आहे, पण समाज हा खारवी समाजात आहे आणि त्याच्यामध्ये इतर समाजसुद्धा आहेत. तर सौंदर्य तुम्ही आता बघालच थोड्या वेळात. तर आपण तुम्हाला सौंदर्य दाखवण्यासाठी लगेच घेऊन जातोय. वरती दाखवू, वरती वरती वरती. तर आता आपण वेळणेश्वर फाट्यावरती आलेलो आहोत. इकडनं उजवीकडे टर्न घेतल्यानंतर इथून साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती वेळणेश्वर गाव आहे. अतिसुंदर. पण तुम्ही कधी याल तर निदान सांभाळून या, कारण घाट रस्ता आहे, उतार जरा जास्त आहे, त्यामुळे कधी आलात तर गाडी सांभाळून चालवा, एवढंच. पण सौंदर्य अतिसुंदर आहे. ती समोर दिसते ती देवगड जेट्टी, एकदम जवळ आहे. जवळ तशी जवळ म्हणता येणार नाही त्याला, मध्ये समुद्र आहे. दुसरा एक रस्ता आहे पण तिथनं ती खाडीचा मार्ग आहे. साधारण इकडनं 10 ते 12 किलोमीटरपर्यंत जयगड लागतो. तिकडे नेहमी जेट्टी असतात. तिकडनं तुम्ही मोठी व्हेकल किंवा मोठी कार, ST बस वगैरे नेऊ शकता, बाईकसुद्धा नेऊ शकता. आणि अंतर एकदम जवळ आहे ते इथून साधारण 10 ते 12 किलोमीटरवर. नागमोडी रस्ता चालू झालेला आहे. नागमोडी रस्ता चालू झालेला आहे. तर इथनं नेहमी सांभाळून जाता, आणि पूर्ण उतार असल्यामुळे आणि भरपूरसे असे टर्न असल्यामुळे तर जो येईल त्यांनी कृपया सांभाळून यावे. रस्ता अरुंद असल्या कारणामुळे थोडीशी गाडी सावकाश चालवलेलीच बरी. कंटिन्यू ठेव चालू.
समोर दिसत आहे समुद्र वेळणेश्वरचा, अतिसुंदर. इथे MTDCचं पर्यटन केंद्र आहे गव्हर्नमेंटचं. तर इथनं साधारण 500 मीटरवरती MTDCचं गव्हर्नमेंटचं केंद्र आहे. तिथं राहण्याची उत्तम सोय होते, पण त्याआधी तुम्हाला इथे येऊन बुक करायला लागेल.
काय व्ह्यू पॉइंट आहे.
बरेचसे पर्यटक येतात मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरातनं. सुंदर परिसर आहे हा. अतिशय धोकादायक नागबोडी वळण्या आहे आणि निसर्ग संपन्न आहे.
डाव्या साईडला
तर तुम्ही नक्कीच एकदा याच, खूप आनंद वाटेल.
सीधा सीधा खाली.
आज पाऊस तर नाहीच आहे सकाळपासून. बाप्पा पण आले दर्शनाला. बाप्पांचे दर्शन पण आम्ही एका मित्राकडे जाऊन घ्यायचं आहे आम्हाला, तर त्याच्याकडे पण जातोय आम्ही आता. ते पण तुम्हाला दाखवूच नक्की, पण त्याआधी समुद्रकिनारा दाखवू.
आतून दाखवून नको बाहेर. विलेश्वरचा रस्ता दुसरा आहे ना? हा दुसरा रस्ता हा चालू आहे. नाही, अजून एक रस्ता आहे. हा तो इथे पुढे खाली उतरणार आहे ना, त्यामुळे तर म्हटलं.
हे दोघं बघतात ना. तर आता शंकर महादेवांचं देऊळ आलेलं आहे.
शाबास, इकडनं येणार ना तो.
जय भोले.
हा, इथनं खाली जाऊन डाव्या साईडला
तर पहिला आपण समुद्रा किनाऱ्यावरती जाऊया.
गाडी जाते आतमध्ये.
असं म्हणतात की आधी समुद्र किनाऱ्यावर जाऊन पाय स्वच्छ धुवून घ्यावे, नंतर मग महादेवाच्या देवळात यावं, असं पूर्वीपासून बोललं जातं.
<laughs> काय बघू.
तर चला तर जाऊया आपण समुद्रकिनारी. देऊळ तर तुम्ही बघितलंच, थोडीशी झलक दाखवलेली आहे तुम्हाला.
झोपलेलं बरं आहे. चलो.
तर आता आणि आजूबाजूचा परिसर खूप नारळाची झाडं आहेत, म्हणजे गावच्या भाषेत म्हणायचं तर माडाची झाडं आहेत. याच्यापेक्षा सुंदर माडी अशी मिळते. वेळणेश्वरची माडी बऱ्याच ठिकाणी मुंबईत, कोकणातली माडी म्हणजे वेळणेश्वरची माडी ही कोकणात जास्त प्रसिद्ध आहे.
वासाला कंपनी.
तर चला आपण दाखवूया तुम्हाला आता समुद्रकिनारा सुंदरसा.
तर आता आपण समुद्राची एक सुंदरशी झलक घेऊया. थोडासा निसर्ग सौंदर्य आधी तुम्हाला थोडासा दाखवलेलाच आहे. उशीर झाला आहे कारण घरात गणपती असल्यामुळे शक्यतो जास्त बाहेर कुठे फिरायला मिळत नाही. तर चला आता एकदा समुद्राची पुन्हा झलक घेऊया. हा बघा सुंदरसा समुद्र किनारा. हवा भरपूर सुटली आहे. बरीचशी हवा असल्या कारणामुळे मला वाटत नाही की व्यवस्थित आवाज येऊन पोहोचू शकेल तुमच्यापर्यंत. तरीसुद्धा प्रयत्न करतोय की व्हॉइस चांगला तुमच्यापर्यंत पोचवण्याचा. तर पुन्हा एकदा बघा समुद्राची झलक. कारण बरेचसे वाजलेत आणि उशिराच निघालो होतो, जवळजवळ 7 वाजलेत. त्यामुळे पर्यटक जवळजवळ सगळेच घरी गेलेत आणि गणपती असल्यामुळे शक्यतो पर्यटक कमीच आहेत आज. नारळाच्या बागा, माडाच्या बागा बघू शकता तुम्ही. सुंदर असा परिसर, गाव वेळणेश्वर अतिशय सुंदर गाव आहे. आज कोकणामध्ये पाऊस थोडा ओसरल्या कारणामुळे समुद्राचं पाणी थोडं कमी आहे. ॲक्च्युली कमी आहे म्हणता येणार नाही, पण ओटी लागलेली आहे. तर नेहमी पाणी ज्या पायऱ्या आहेत तिथपर्यंत असतं, साधारण वरपर्यंत. तर चला मग आता शंकर महादेवाचं दर्शन घेऊया. तर आपण पोचलोय देव वेळणेश्वर श्री देव काळभैरवाच्या देवळात.
अतिशय पुरातन मंदिर आहे शंकर देवाचा.
तो पुढचा दरवाजा आहे ना,
हा काका,
पुढचा दरवाजा उघडा आणि नंतर दर्शन झालं की लावून घ्या.
हा हो चालेल चालेल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शंकराची पुरातन वास्तू आणि शंकर महादेवाची पिंड, पुरातन काळामधील शंकर महादेवाची पिंड, वेळणेश्वर, गाव वेळणेश्वर. आणि सुंदर असं देऊळ. इथं महाशिवरात्रात सप्ताह असतो, 7 दिवस भजन कीर्तन गाणी असे बरेचसे गावकऱ्यांचे प्रोग्राम असतात, तुम्ही बघू शकता.
ओम नमः शिवाय.
म्हणतात देवाचं दर्शन घेण्याआधी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं, तर गणपती बाप्पा मोरया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इकडे गुरुजींनी आपल्याला महादेवांचं दर्शन घेण्यासाठी किंवा रेकॉर्डिंग करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. हर हर महादेव. पुरांत एकदम
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
आमच्या आम्ही घराला आमच्या thank you, धन्यवाद.
तसेच शंकर महादेवाच्या बाजूला महाविष्णू, श्रीदेव महाविष्णूंचं सुंदरसं असे मंदिर आहे. त्याच्या आधी थोडंसं एक सरप्राईज सांगतो. इथे एक विहीर आहे, अगदी जवळच समुद्रकिनारा 1 किलोमीटरवर. आता काळोख आहे पण तरी तुम्हाला दाखवतो. ही विहीर आहे. विहिरीचं पाणी नेहमी गोड असतं. समुद्र किनारा एवढा जवळ असला तरीही विहिरीचं पाणी तुम्हाला एकदम गोड मिळेल. पाण्याचा वापर पिण्यासाठी सुद्धा करतात, इकडचे ग्रामस्थ पिण्यासाठी सुद्धा करतात. तर आपण शंकर महादेवाच्या मंदिराच्या बाजूला वेळणेश्वरमध्ये एक देऊळ आहे, विष्णू लक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीनारायणाचं सुंदरशी अशी मूर्ती पाहू शकता. एकदम सुंदरशी अशी मूर्ती. तसंच बाजूला काळोख झाल्यामुळे मला वाटतं तुम्हाला बराचसा काळोख झालेला आहे. बाजूला समुद्र आहे. तसं सांगितल्याप्रमाणे 500 मीटर अंतरावरती समुद्र आहे. समुद्र किनाऱ्याला लागूनच देऊळ आहे शंकर महादेवाचं, वेळणेश्वर. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं सुंदरसे मूर्ती. आणि समोरच विहीर. जसं सांगितल्याप्रमाणे विहिरीचं पाणी गोड असतं. ही सुंदरशी अशी विहीर, निसर्गरम्य परिसर. आता तो तुम्हाला जास्त दाखवू शकत नाही. बाजूलाच नारळाच्या माडाच्या झाडं आहेत. तर चला, देवस्थान म्हणजे देवळात येण्याची शंकर महादेवांच्याच अवतार देव काळभैरव यांचंसुद्धा सुंदरसं असं देऊळ देव तिथेच आहे, पाहू शकता.
तर चला पुन्हा भेटूया आपण पुढील ब्लॉगमध्ये.